सिनियर नेते पाटील साहेब, जयसिंगराव पाटील, पालवे साहेब, हे प्रसिद्ध वकील कुलकर्णी साहेब, गलांडे साहेब, कोरे साहेब, बाबर साहेब, बार असोसिएशन बारचे आपले उपाध्यक्ष लांडे साहेब आणि कोळेकर साहेब, मदने साहेब आणि शरदराव मदने. भाजप इतकं जर दादागिरी करत असेल तर सोलून काढीन, सोडणार नाही. नादी लागू नका माझ्या. माझ्या जवळ सम दम दंड भेद आहे. मोहित्याचं आणि त्या निंबाळकराचं ऐकून मस्ती कराल तर ह्या उमेदवाराशी गाठ आहे. ह्या लोकांना मी आधार द्यायसाठी उभा राहिलो. हा तालुका ज्वलंत आहे. माझ्या सासऱ्यापासून, कैलासवासी शिवाजीराव पाटलापासून तडपता अंगारे आहेत खाली. ह्या लोकांची दोन पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत. त्राही त्राही करतात. आणि तुम्हाला भारताचे माननीय पंतप्रधान माझ्यासाठी माळशिरसला आणावे लागतात. ह्याच्यात समजून येते की तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली. आणि कशामुळं? हे असल्या वागण्यामुळं. पाणीदार खासदार. अरे त्या महिला तुम्ही भाड्याने आणल्या पाचशे हजार माझ्या माता भगिनी, त्यांचा पगार दिला नाही, पाणी कॅनलच्या कॅन्टमधलं पाचता काय? काय वाटाय पाहिजे ना. कसले पाणीदार? रेल्वे आली, खेळण्यातली रेल्वे आली काय तर? कसली रेल्वे आली? धनगर समाजाचं प्रतीक म्हणून पिवळा फेटा, काठी घोंगड आणि संत बाळूमामाची प्रतिमा तुम्ही देता त्यांना. अपेक्षा वाटल्या ह्या समाजाला. मराठा एवढा धनगर समाज या माढा मतदारसंघात आहे, त्यांना वाटलं काहीतरी अपेक्षा आहे. विश्वरत्न, विश्वात प्रसिद्ध असलेले हे मोदी साहेब आलेत आपल्या इतिहासात. या माळशिरसला आले नाही. इथं महिलासाठी मुतारी नाही, ग्राउंड ग्राउंड नाही, काही नाही. दहा हजार कोटी, दहा कोटी रुपये तिथं खर्च केले. माझं गाव आणि परिसर पश्चिम विकसित झाला असताना काय दिलं? आरक्षणावर बोलले नाहीत, धनगराच्या पण नाहीत आणि मराठ्याच्या पण नाही. लोक नाराज झाली, उठून गेली. त्या महिला आणलेल्या बिचाऱ्या माझ्या माता बहीण त्या अकलूजच्या मला भेटल्या, पगार सुद्धा त्यांचं दिलं नाही. ही वेळ का तुमच्या आली? दहा वर्ष तुम्ही काय केलं दाखवा ना काम. मी काल उमऱ्याला गेलो, दीड तास बापू तिथं जाता येत नाही. तीन महिने टँकर आहेत आणि तिथं सगळी पुढारी बसली होती. माझी ओळखी सगळी मला ओळखतात लहान पोरापासून. मला माणसं तर ओळखतायत, त्यांची रानन पिकं काय आहेत माहिती आहे. मी त्यांना काम केलेलं आहे. एक रुपया कोणाकडून घेतलेला नाही, निष्कलंक आहे. ईडी सीबीआय दाबून तुम्ही मोदी साहेब सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा माणूस मांडीला लावून बसलाय. ही तुमची गॅरंटी का?
ही गॅरंटी का तुमची? भ्रष्ट. तुम्ही पाच वर्ष आला, लोकांना आशा होत्या, काही नाही. तुम्ही म्हणता मोदी सरकार, भारत शासन नाहीच का कुठे? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया नाही कुठं? असं काय तुमच्याजवळ चमत्कार आहे की तुम्ही मोदी सरकार म्हणताय तुम्ही? आणि का म्हणताय तर तुम्ही प्रचार करत करताय लोकांना? भ्रमनिरास आहे. हा उमेदवार अपक्ष आहे. मला म्हणले तुम्ही अपक्ष काय करायचं, तुम्हाला मत देऊन वाया जाईल. एक छत्रपती शिवाजी महाराज होते, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं रयतेचं. एकच माणूस काय करू शकत नाही. एकच भारतरत्न माझे जे गुरु आहेत, विचाराची मी दास त्यांचा पाईक आहे, ते बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी काय दहा दहा हजार पाच पाच हजार माणसं गोळा केली नाही बाबा. संसदेत गेलं आणि राखीव जागा दिली. देशाचं सगळं स्ट्रक्चर नेहरू, पंडित नेहरू साहेबांनी त्यांनी बसवलं. ही धरणं कुणी बांधली, अर्थशास्त्र कुणी? बाबासाहेब हे देशात सगळ्यात पुतळे त्यांचे जास्त आहेत. ती कुठं माणसं घेऊन फिरली नाही ती अशी गाड्या घेऊन या बसा. संसद हे कशासाठी आहे? कशासाठी आहे? होते ना माझे विजयदादा होते, रणजितदादा होते खासदार, काय येतं का तयार करायचे यायचे. ह्यांना इंग्रजी हिंदी येते का दोघांना? काय येते? कशासाठी पाहिजे तुम्हाला? कुठं पाणी आणलं? निरा देवधरला मी साहेब होतो, या निरा उजव्यावर होतो, उजनीवर होतो, खडकवासल्यावर होतो. पाण्यातला मी वर्ल्ड बँकेचा गायडन्स होतो इंडियाचा. मी बी सिव्हिल गोल्ड मेडल आहे, दहावीला सत्याहत्तर साली पाहिला आहे. सगळा अभ्यास केला, तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती धर्म ग्रंथ सगळं वाचलेलं आहे. मला उभं राहायचं नव्हतं, पण तो उत्तम जानकर माझा कार्यकर्ता, कारखाना दुसरं माझे पैसे, त्यांना पवार साहेबाकडून तिकीट दिलं आम्ही सगळ्यांनी. ही बसली शिवाजीराव शिंदे, काय केलं? आणि आदरणीय पवार साहेब नातेपुते सभेत काय म्हणले? मोहिते पाटलांना मी ताकद देऊन चूक केली. अहो तुम्ही बहाल ठिकाणावर आहे का साहेब तुमचं? आज त्यांच्याबरोबर कुणाला घेताय तुमच्या पक्षात काय नाही म्हणून? कसली जुळणी? एकाच पक्षातली ही सगळी मंडळी केवळ ती पदं राखायची. दूध तुम्ही पिकवायचं माता भगिनीने, ती त्यांना घालायची, ती मलई आणायची. ऊस तुम्ही रात्रंदिवस पिकायचं तर गळायला लागली, ती त्यांना घालायची, मलई आणायची. त्याच्यावर जायचं कुठल्याही पक्षात, त्या फडणवीस असतील, पवारसाहेब असतील, पूर्वी कर्ज काढायची हजारो कोटी, कितीतरी कोटी गलांडे साहेब तिकीट देऊन. आता मला म्हणले कोणीतरी तुम्हाला ही म्हणले तिकीट मिळालं नाही. मला तिकीट जाहीर केलं होतं अमित शहा साहेबांनी, एकोणीस मिनिटं माझ्याशी बोलले. ओबीसीला एक तिकीट द्या म्हणलं. ते आता फडणवीस मला म्हणतायत की दिलं तुमच्या महादेव जानकरला, त्यांचा पक्ष आहे, तुम्ही आगाऊपणा करायचा नाही. तुम्ही कमळावर कोणाला उभा केलं ती सांगा, मी उमेदवारी माघारी घेतो.
कधी तिकीट दिलं नाही तुम्ही? का देत नाही तुम्ही? इथं जे मतदारसंघ चांगले ते मलाच नाही, कोणाला तरी द्या ना, एखाद्या द्या ना. ह्या समाजाला का घाण वाटते का समाजाला? जमणार नाही का म्हणते ती इलेक्टिव्ह मेरिट नाही. शरदराव इलेक्टिव्ह मेरिट नाही म्हणते. अरे माझा मुलगा बावीसव्या वर्षी फर्स्ट अटेम्प्टमध्ये विदाउट ट्युशनचा कलेक्टर झाला, हिमालय देवकाते. नाही आमच्यात मेरिट. मी इंजिनियर झालो. गणपतराव देशमुख आमच्या मिसेसचे मामा पंचावन्न वर्ष आमदार होते. नाही मेरिट आमच्यात. हा काशीनाथ देवकाते मेरिटला वाटत नाही का तुम्ही भाषण केले सगळ्यांनी? का देत नाही तिकीट तुम्ही? ह्या दोन उमेदवारांनी तर मला जाहीर पाठिंबा द्यावा, नाहीतर तुमचं डिपॉझिट सुद्धा ठेवत नाही. आता कोण ठेवत नाही? धनगर समाज नव्वद टक्के मला मत देतो, सुप्त मत मला. मराठा समाजाचा प्रश्न सोडवणारा महाराष्ट्रातला अठ्ठेचाळीस मधला जेवढे उमेदवार आहेत त्यात काशीनाथच सांगितले आणि मी सोडवणार पक्ष प्रश्न. जरांगे पाटील माझे काय म्हणतात, त्यांच्या महिला बन त्या मुलीवरनी तुम्ही गोळ्या मारता, शरम नाही वाटत तुम्हाला? तिथं उपोषणाला बसलेत. अरे हे कुणीच या देशावर माझ्या राज्यावर इतकं अन्याय केलेला नाही. इतके सत्ताधीश या पाच हजार वर्षात या भारतभूमीवर झाले. गरीब बसले तिथं बिचार, कशासाठी मारता तुम्ही रक्त गळूस? मी रात्री भेटायला गेलो होतो पवार साहेब, मी त्यांना भेटून आलो. काय मागतात ते? सगळ्या समाजाला ओबीसी ते कुणबी म्हणून आहेतच, चाळीस पन्नास टक्के गेले, त्यांचे बा नाहीत का कुणबी? मग घ्या ना त्यांना पन्नास टक्क्याच्या आत. खेळवता काय तुम्ही? झुंजवता काय? धनगराचं डर कुणी केलं? कुणी केलंय ते? दिल्लीत एका मोठ्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी ते करून ठेवलेलं आहे. एकाच मिनिटात मी करेक्शन केलं. गुडगाव हिंदीत, मराठीत गुडगाव. कशासाठी हा समाज झुलवत ठेवलाय पंच्याहत्तर वर्ष? दोन पिढ्या मरून गेल्या. ही करेक्शन मला पाठवावं. तिथं येड्या गबाळ्याचं काम नाही त्या दिल्लीत. इथं ग्रामपंचायत हॅन हॉन ह्याच्यासाठी झेडपीला चालतंय, तिथं नाही चालणार. तिथं विद्वानच पाहिजे, बाबासाहेबासारखे विद्वान तिथं गेले पाहिजे. आम्ही कमी नाही बाबासाहेबासारखे, पण आम्ही करू. हे छोटे छोटे प्रश्न पेटवलेले आहेत, हे निर्माण केलेले आहेत. ओबीसी तर राहून द्या ना तसं. मुस्लिम समाजाचा प्रश्न आहे, कोळी समाजाचा आहे, रामोशी समाजाचा आहे, लिंगायत समाजाचा आहे, ते हा बातलेत ना. गरीब कुठं जाणार? अहो मला भेटाय रात्री ते साहेब, आम्ही सगळी तुम्हाला मतदान करणार, मुस्लिम समाज भाजपला एक मत देतो. आणि आज जाहीर सांगतो, मी जास्त वेळ घेत नाही, मला जायचे कार्यक्रमात. हे शीट गेलेलं आहे भाजप आणि मोदीच्या आबरू ह्यांनी घालवली. तिथं आम्ही माहेश्वरीला आणता येईल. आणि इथं चहा प्याय पैसे नाही तर पाच रुपयाचा चहा तिघं प्यात्यात, लाज वाटते मला. उपेक्षित गाव आहे आमचं. एवढी ताकद कशाला आणली? मग काहीतरी द्या ना, धतुरा दिलाय आम्हाला. काय दिलं तुम्ही? करा ना काहीतरी, काय घोषणा करायची ना. आम्ही दहा लाख कोटी, तीन लाख कोटी, इतकं रस्ते, इत कुठं वामरेड्याला पाणी नाही, उंबरेला पाणी नाही, आणि उमेदवार फिरते ते कुठं आहे तो उमेदवार, कुठं आहे दावा ना रस्त्याला कोण फिरते ती बिलावळ एशी गाड्या काय गावलं मी बघितल्या आता गोऱ्याच्या गाड्या धरल्या तिथे आणि पाया पडली माझी विचारा ड्रायव्हरला. याद राख म्हणलं गोरे, ही दंगे जर करत असेल सोडतो, मला आनंदात राजकारण, मला पेटवायचं नाही माझं मतदान. मला एक जण म्हणला तुमचं मतदान कुठं आहे, सभा नाही काय नाही, तुला चार तारखेला जूनला कळल, तुम्ही दा तोंड दावायच्या लायकीच राहणार नाही. की पंच्याऐंशी टक्के मतदार माझे आहेत. तुम्हाला दिसायला पाहिजे का रोडला? मग त्यांना गाड्यात बसवा, आणा, खाया घाला, पाजा, त्या मग तुम्हाला म्हणणार रावसाहेब फोडा. तसलं मला करायचं नाही. लोकशाही पद्धतीनं बाबासाहेबाचं जी आहे संविधान ती म्हणते धोक्यात, म्हणते कुठं आलंय धोक्यात, आता काय राहिलंय, इलेक्शनच बंद पडल, पुढच्या वेळेला उभाच राहायचं नाही. रशियाचे झालं पुतीनचं ऐंशी टक्के बापू तुम्ही विद्वान सगळी मंडळी आहे माझ्यापेक्षा सुद्धा ही की रायगडाला जेव्हा जाग येते त्यातली एक एक व्यक्ती येतं आणि इथं समोर आलीत पुढं, पण सगळी बसतात कारण स ऐकताय, सगळे माझे मित्र आहेत. मी इथं का आलो माळशिरसला इथंच येतो बसायला आणि सगळी मला एक तुझं स्वतःच मत देणार आहे, कारण आपल्या बसण्यात उठल्यात आहे ते अनेक पक्षाचे आहेत, मी म्हणत नाही. आणि हे कायद्याचं न्यायाचं काम करणारे आहेत, पवित्र. त्यामुळं अशा माणसाने मला इथं येऊन सन्मान दिला, मला संधी दिली, इथं बोलले माझ्याबद्दल मध्ये, हे मी आयुष्यात तुमचे कधी उपकार विसरणार नाही शरद. आणि तुम्ही बी गालबोट लावलं तुमचं बी विसरणार. धन्यवाद, तुम्ही पाहुणे आहेत एवढं बोलतो. आणि माझ्या किटली चिन्हावर प्रचंड शिक्क मारा, एवढं बोला नुसतं तोंडातून ईश्वर शक्ती देतोय, असे हजारो हात त्या किटलीला दाबायला तयार होतात. आणि निवडून आल्या माणसाला रावसाहेब म्हणलो तसंच झालं. आणि मला काय नको, मी स्टॅम्पवर बाबासाहेब लिहून देतो, मी चहा सुद्धा पित नाही, पिणार नाही. मला काय नाही ना, मग चहा त्यातला मी घेणार नाही, त्या सत हा सत्यातला तुम्हालाच पाजणार, बरोबर.
किटली भरलेल्यातला चहा घेणार नाही.
अरे हातात आहे शेवटी शेवटी मेहून नाहीत ना कुठे जाणार आहे. तर ते किटलीतला चहा मोदी साहेबाचा काय चहा होता, माझ्या किटलीत गचभर केली तुमच्या मतरूपाने. खावा पिवा ऐश करा, आनंदी आनंदात राहिली पाहिजे पुढची पिढी. नीट अभ्यास करा, दगडत हाणतील तुम्हाला. ते म्हणतील एक संधी आली होती तुम्ही का मत दिलं नाही ते देवकात्याला. काळ हा सोनेरी पंखावर बसून येतो आणि जातो मित्रांनो. आणि या काळाच्या ओघात काही हिरे मानकी तुम्हाला दिस प्रकट होतात, पण आपल्याला दृष्टी नसती. आणि ती पहा, ही दृष्टी ईश्वरानं माझ्या दिली. मी माझं कौतुक करत नाही. माझा त्रेसष्ट वय अभ्यास करा आणि बोट दाखवा. ही दोन एवढे खुनशी नामक आहेत ना, सगळी गुंड ही माझ्याजवळ आहे. तुम्हाला फिरायचं का नाही मी ठरविलं. तुम्हाला एकटा दिसतोय ना, बघायची का ताकद की मला भिलेले आहेत, पण मला ती करायची नाही.
करतो संध्याकाळी, कोर्टात आहे, कोर्टात.
मला म्हणले एस पी कमिशनर म्हणले तुम्हाला वाय टाईपचं संरक्षण परवा रात्री. मला वाय नको झेड नको, मला मतं द्यायची नाही ती लोक. असल्या जर उमेदवाराला तुम्ही फोंडशिराच्या नाना पाटलाचा नातू शिवाजीराव पाटलाच्या जावायला आणि देवकाती पाटील बारामतीचा त्याला जर संरक्षण मिळालं तर मग कुणाला संरक्षण देशात सगळ्यांना द्यावं गरज नाही. आणि कुणीही माझ्या काय करणार नाही. तुम्ही जरी सांगितलं माझ्याकडे कोणी आली आली तर इतिहासात नोंद होईल. बासष्ट सालाची एकोणीसशे बासष्ट कोण सांगितलं का आता भाऊंचं कोणी तर सांगितलं आता बासष्ट हा बासष्टाची रणसंग्राम झाला त्याचा बदलाच घेतला जाईल. मी वाटच पाहतो. आता लय बोलण्यात मजा नाही, पण इथं चावडी बोललं पाहिजे. बाकीच्या ठिकाणी मी इतकं बोलत नाही, माझा घसा बसत चाललाय आणि इलेक्शन बसलेला एवढं सांगतो हे शेट येतंय कारण मतदार बाहेर आहे ती शरदराव रोडला नाही माझा एक उमेदवार हे असं येणारच नाही.
शरदरावचं सुद्धा मतदान तुम्हालाच आहे, लक्षात ठेवा, कुठं जात नाही.
नाही म्हणजे मजा करतोय बोलतो मी होणार म्हणून बोलतो. हे मतदान मलाच मिळणार आहे. आणि मी उत्तम गेलाय तिकडं, पोकळी निर्माण झाली, कुंकूच गेलं ह्या तालुक्यात. पार्टी आमची, त्याला घडीभर आणलं होती चिटोरी केलता, त्याला वाटलं ही माझाच रथ आहे सगळा, तुटला इंजन <laughs> डबल राहिलं माझ्यावर गेलं. आणि आता उतरते मला फोन करते राव साहेब माझं बी मत करा. अरे तू कुठं जायचं तालुक्यात तुला फिरून द्यायचं मी सांगत नाही बाबा. आणि काय इतिहास आहे त्याचा हे सगळ्या लोकांना मान्य आहे. त्याचा कारखाना नाही, दूध संघ नाही, चहा नाही, त्याला कपडे बी मी घेतले ती ह्याला विचारू सगळं. त्याचं काय आहे, त्यानं जर चिटोरी आणली नसती ना ती माघार त्याला इथं दिसला नाव सुद्धा ह्या तालुक्याला माझ्यामुळे. आता दिली संधी आलंय म्हणली चला बाबा म्हणून पार्टी पार्टीला कडवे देशात नाही त्याच्या विरोधातले ते इथं ऊस खांदाय जातील मत नाही तिथे त्या मोहिते पाटलाला. अशी साठ सत्तर हजार ओरिजिनल आहे ती की यात मत मी जरी म्हणलं तिकडे मोहिते पाटला की म्हणणार तुझा <laughs> मत नाही. मीडियाला सांगतो बांधवांना, तुम्ही ग्राउंड लेवलला जावा, इथं मला लगेच क्रॉस करतील चुकीचं बोललो बरोबर आहे बापू. हे सभापती आहेत होते माजी सभापती तालुक्याचे, बोरगावचे पाटील आहेत ते, हे बारचे अध्यक्ष आहेत, ही काय साधी माणसं नाहीत. आपलं थोडं चुकलं तरी ती निकाल तिथं कोर्टात काही तरी माहीत आहे. ही मंडळी श्रेष्ठ मंडळी आहेत. आता मी थांबतो, किटलीला बटन दाबा मित्रांनो, ज्याला सांगा तुम्ही ते कवी. शेवट एक कवी सांगतो, कवी कुसुमाग्रज. मी जुन्नर आंबेगावला तीन तालुक्याला होतो. कवी कुसुमाग्रज आले, वि वा शिरवाडकर, मी कवी आहे, लेखक आहे, वक्ता आहे. आणि मग तिथं रेस्ट हाऊस मोठा आहे, तिथं थांबले. मी गेलो त्यांच्यावर शरदराव त्यांना म्हणलं तुमची मी एक कविता मी सातवीत पाचवीत ऐकली म्हणलं, छोटी. काय ऐकली म्हणले, अगदी मोठी व्यक्ती. म्हणलं देश स्वातंत्र्य झाला आपला भारत, मग आनंद झाला ना आपल्याला, आपला देश स्वातंत्र्य. मग कुणी पेड वाट, कुणी चांग लोकांना, कुणी नाचायला लागली, गाय गाया लागली, काय बी कार्यक्रम सांस्कृतिक व्हायला लागले. वि वा शिरवाडकर कवीला बापू काय सुचलं माहिती आहे का? त्यांना इतका आनंद झाल्यावर कवी काय असतो, जे दे रेखे कवी ते दे न देखे काय म्हणते रवी, ते म्हणले एवढंच वाक्य बोलतो आणि थांबतो. गरजत गरजत जा मेघानो, मेघानं आव्हान केलं, गरजत गरजत जा मेघानो, भेटेल मानव सांगा जा त्यांना, भारत माझा स्वतंत्र झाला. मेघानं आव्हान केलं, इतका त्याला आनंद झाला की सगळ्या जा गरजत. तसं काशीनाथ जावची किटली सगळ्या माड्याच्या बाहेर गेली, सगळीकडे पसरलेली पार. त्याच्यामुळे आता तिला कोणी आवरू शकत नाही. तुम्ही किती पळा, काय बी करा, ही फुटलेलं धरण आहे, ह्याला तुंबू शकत नाही तुम्ही.